नमस्कार मंडळी, एकसष्ट फाटा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मैदान भरते. मैदान कुठं भरते? जे जुना बैलपोळा मैदान झालं त्याच ठिकाणी मैदान भरते. मैदान अंतिम टप्प्यात आले बघा, सगळी तयारी चालू झाली की आता मंडप झालेत, बॅरिकेड्स आहेत. पण अजून अं, बघूया, विचारूया काय काय गोष्टी आयोजकांना की काय काय तयारी आहे, बक्षीस रचना कशी आहे. तर माझ्यासोबत आयोजक आहेत. नमस्कार.
नमस्ते.
हां, तुमचं नाव?
माझं नाव सचिन वावरे.
बरं, कशा पद्धतीनं बक्षीस रचना आहे ह्या मैदानाची?
बक्षीस रचना आता अ, प्रथम क्रमांकाचं एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाचं एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांकाचं पंचावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पाचवे क्रमांक एकवीस हजार, सहावे पंधरा हजार, सातवे अकरा हजार. तसेच अ, या ठिकाणी क्वार्टर फायनल बी आम्ही ठेवलेला आहे. क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक अकरा हजार, द्वितीय नऊ हजार, तृतीय सात हजार, चतुर्थ पाच हजार, पाचवे तीन हजार, सहावे आणि सातवे प्रत्येकी दोन हजार रुपये.
बरं, बक्षिसा ह्या अ, म- रोख रकमेच्या व्यतिरिक्त, बक्षिसाच्या व्यत व्यतिरिक्त काय अजून बक्षीस ठेवले का?
अ, आता ह्याच्या व्यतिरिक्त काय केलेलं आहे की आम्ही या बक्षिसांना प्रत्येकी दोन ढाली ठेवलेली आहेत. तसंच आता गाडी ज्या पद्धतीने आम्ही नोंद होती, जर गाडी अ, पाचशे प्लस झाली तर जसं अ, गट निघतील, अ, सेमीला जर आठनं गाडी पळाली तर आम्ही आठ बक्षीस ठेवणार आहे. सेमीला नऊनं जर गाड्या पळाल्या तर नऊ बक्षीस करणार आहे आणि दहानं जर गाड्या पळाल्या, गाड्याची संख्या जी वाढेल त्या पद्धतीने आम्ही बक्षीस वाढवणार आहे.
हं. बरं.
तसंच आदतचंही मैदान आमचं सतरा तारखेला आहे. आदतला आम्ही प्रथम क्रमांक एक हा एक लाख रुपये ठेवलेला आहे, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय एकावन्न हजार, चतुर्थ एकतीस हजार, पाचवे एकवीस हजार, सहावे पंधरा हजार, सातवे अकरा हजार.
हं.
आदतलाही आम्ही क्वार्टर फायनल ठेवलेला आहे. क्वार्टर फायनलला बक्षीस आहेत प्रथम क्रमांक सात हजार, द्वितीय क्रमांक पाच हजार, तृतीय क्रमांक तीन हजार, चतुर्थ पाचवे सहावे सातवे प्रत्येकी दोन हजार रुपये ठेवलेला आहे.
बरं.
आणि त्याच्यात बी सेमी वाढतील त्या पद्धतीनं वाढवणार आहे आपण.
आणि काय प्रमाणपत्र वगैरे तुम्ही द- दरवर्षी देता तसं ह्या वर्षी देणार?
हां, दरवर्षी आम्ही अ, माझ्या हिशोबाने राज्यात अ, हिंदकेसरीचे मैदान सहा सात आहेत. त्यामध्ये अ, एक आमचं मैदान असं आहे की आम्ही पहिल्यापासूनच, पहिल्या पर्वापासूनच आम्ही दरवर्षी अ, हिंदकेसरीचं एक प्रमाणपत्र आमचं असतं. हिंदकेसरीचं प्रमाणपत्र हे आम्ही दिलं जातं या मैदानात.
बरं, आता प- प्रमाणपत्र तर ठीक आहे, पण त्याच्या अगोदर महत्त्वाचा प्रश्न की अनेक महाराष्ट्रातील बैलगाडी वाहन इथं प पळा येतात, ड्रायव्हर असतात, तर काय काय सूचना आला मलाही, म्हणजे जे जुना बैल पोळ्याचं जे मैदान झालं, उत्कृष्ट मैदान झालं, अतिशय पारदर्शक मैदान झालं, सूचना आल्या की पुढं थांबण्यासाठी थोडं म्हणजे अडचण होते, ती दगडं असतील किंवा काय असतील, तर त्या सगळ्या अ, ज्या गोष्टीचं जे अडचणी येत होत्या त्याचं तुम्ही काय उपाययोजना केलाय का नाही?
आम्हाला बैलगाडी मालकांच्या ज्या सूचना आला की अ, मैदान परवाचं बैलगाडी अ, बैलपोळ्याचं मैदान बी खूप छान पद्धतीनं पारदर्शक पार पडले, एकदम छान झालं.
हम्म.
फक्त ते नांगरलेलं होतं, नांगर नांगरल्यानंतर जे थोडंसं अ, दगड आले होते ते राहिले होते, त्यामुळं थोडंसं बैलांना प्रॉब्लेम येत होता. त्यामुळं आम्ही अ, ते दगड मशीनद्वारे अ, काढलेले आहेत. आता तुम्ही व्हिडिओद्वारे बघसाल, आम्ही परवा बी एक बाईट दिली होती, त्या बाईटमध्ये आम्ही सगळं प्र सगळं दाखवलेलं आहे. दुसरी सूचना अशी होती की अ, जे पिकअप फोर व्हीलर गाड्या मैदानासमोर आल्या किंवा इकडे तिकडे येता जाता, तर ते एक बैल ग- पळत असताना जर समोर आलं एखाद्या बैलाचा अपघात होऊ शकतो किंवा परवा एक घटना झाली ती तशी. तर आम्ही पूर्ण अ, जी बैला गाडीच्या समोर एकही फोर व्हीलर गाडी किंवा पिकअप टेम्पो कुठलीही वाहन येऊन देणार नाही याची दक्षता घेतलेली आहे.
बरं, त्याच्या जोडीला अजून जे काही काही व्यावसायिक असतात, तर अ, व्यावसायिकांना बसण्यासाठी जागा, कारण कधी कधी बैलांच्या पुढे मागे अडचणीचा विषय असतो, तर त्यांना एक स्पेसिफिक जागा दिली का तुम्ही सिलेक्ट करून?
बरोबर आहे. परवा अ, थोडीशी व्यावसायिक बी अ, ज्या समोर बैल जाते त्याच्या समोरच्या बाजूला थोडंसं व्यावसायिक थांबलेले होते. आता यावेळी आम्ही असं केलं की जी आम्ही गॅलरी उभा केलेली आहे ती फक्त गॅलरी या पाठीमागच व्यावसायिकांना जागा दिलेली आहे.
हं.
आणि व्यावसायिकवाल्यांना बी सांगतो की गॅलरीच्या पाठीमागची बाजू सोडून कुठेही समोरच्या बाजूला स्टॉल लावू नयेत, लावले तरी आम्ही उद्या सकाळी काढले जातील.
अजून एक अ, सगळ्यात मोठा प्रश्न आहे, म्हणजे ह्याच मैदानात प्रत्येक मैदानात प्रश्न येतोय की प्रेक्षकांचं नियंत्रण. कशी मोठी आणि पारंपरिक मैदान आहेत, भरपूर बैल महाराष्ट्रातील नामांकित येतात, पण अ, निव्वळ प्रेक्षकांचं नियोजन म्हणजे अ, सीमारेषे लगत जे प्रेक्षक येतात त्याच्यामुळे अनेक बैलांना अडचण होते पळाय, तर त्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
आता त्या नियोजनात आम्ही थोडासा बदल केलेला आहे. जे कडेची गाडी जी पळणार आहे त्याला प्रेक्षक काय करतं आहे की समोर हजारो लोक उभा असतात, आमचे कमिटीचे पंचवीस ते पन्नास लोकं असतात त्या ठिकाणी. तर त्यावेळेस असं होतं की ज्यावेळेस अ, जी मोठी नामांकित बैल आहे ती ज्या ज्या सीमेत असतील त्यावेळेस पब्लिक काय करतं की पळतच येतं असं समोर गाडीला आडवं. तर आम्ही यावेळेस काय केलं की आमचंच निकाली पंच जे आहे ते आम्ही तीच पन्नास फुटावर आम्ही थांबवणार आहे आणि तिथून पब्लिक पलीकडे उभा करणार आहे. दुसरी गोष्ट, समोरच्या बाजूलाही आम्ही अ, एक नंबर आणि दहा नंबरची फाटे आहे तिथं आम्ही बॅरिगेट अजून एक पन्नास पन्नास फुटांनी वाढवलं वाढवलेला आहे. त्यामुळं अ, शंभर टक्के आम्ही कडेच्याही गाडीवर यावेळेस अन्याय होऊन देणार नाही. ह्याच्या अगोदर पण झालं नाही, पण कुठल्या मैदानात होतं की जर एखादी टॉपची गाडी कडेने लागली तर पब्लिक घुसतंय त्या गाडीच्या कडेने.
जास्तीत जास्त स्वयंसेवक ठेवा, कारण अ, अनेक अ, ठिकाणावरून महाराष्ट्रात बैलगाडी येत असतात, तर त्यांना ती शंभर टक्के पळता यावं. अजून महत्त्वाचं म्हणजे पण ती नावनोंदणी कधीपर्यंत चालू असणार आहे?
नावनोंदणी अ, ओपनची आज पाच वाजेपर्यंत चालू ठेवणार आहे. आम्ही बरोबर संध्याकाळी आठ वाजता लॉट काढणार आहे. ज्या काय गाड्या होत्या जे राहिलं त्याचा काय आम्ही विचार करणार नाही. जी गाड्या जेवढ्या आम्हाला पाच वाजेपर्यंत होतील तेवढ्या, आणि आठ सात वा सात ते आठ वाजेपर्यंत एक तास आम्ही चिठ्ठ्या टाकणार आहे आणि बरोबर आठ वाजता आम्ही लॉट काढायला चालू करणार आहे.
आणि आदतचं कसं राहणार?
आदतचं उद्या संध्याकाळी आठ वाजता आदतचं उद्या लॉट निघतील.
पण उद्या संध्याकाळपर्यंत म्हणजे उद्या किती वाजेपर्यंत नाव नोंदणी असणार आदतची चालू?
उद्या बी पाच वाजेपर्यंत आदतची नाव नोंदणी चालू आहे असणार आहे. आणि इथं मैदानात बी आम्ही एक आपल्या स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला दोन मुलं थांबवणार आहे आदतची नाव नोंदणी इथं जागेवर उभी करायला, आणि ऑनलाईन नोंदणी बी उद्याच्याला चालू राहणार आहे. तर आदतची नाव नोंदणी उद्या पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे आणि लॉट संध्याकाळी निघणार आहे रात्री आठ वाजता.
बरं, आता कसं लॉट्स काढताना बऱ्याचशा काय काय घटना झाल्यात, अप्रिय घटना झाल्यात, तर त्याच्यासाठी प्रामुख्याने काळजी घेणार का? म्हणजे चिठ्ठी उचलणारा मा माणसाचे डोळे बांधणे, म्हणजे त्याला ते तो अंदाज लागून न देणं, असं काय वेगळं पण करणार आहे इथं?
केलेलं आहे. मी परवाच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आम्ही गटाचं लॉट काढणार आहे संध्याकाळी लाईव्ह, त्यावेळेस आम्ही जो कॅमेरा आहे तर एक नाव बी गाडी मालकांना दिसलं पाहिजे की आपल्या नावाची चिठ्ठी वाचली गेली आहे का समालोचकाकडून. आणि दुसरी गोष्ट, जी चिठ्ठी काढणार आहे, जी आम्ही चिठ्ठी काढायची समोर बसणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीला डोळं बांधणार त्यांचं आणि त्यांना चिठ्ठी काढायला लावणार आहे.
बरं, अजून काय काय विशेष आहे? कारण काय माहिती आहे का, गेल्या वर्षी असं झालेलं की या ठिकाणी स्वर्गीय निंबाळकर सर यांची गाडी प्रथम क्रमांक पटकावला आणि ह्या वर्षी आहे तशी गाडी पळणार आहे. अजून काय काय या अनुषंगाने तुम्ही करणार आहे?
या अनुषंगाने आता काय झालं, माझ्या कमिटीत जेवढं नंबर आहे तर प्रत्येकाला फोन येतात, जी ज्यांचं गाडी म्हणजे बैलगाडीचं ज्या ज्याला शौक शौक आहे ते जी लाईव्ह बघणार आहे ती त्यापेक्षा आज कोकण भागातले असेल, मराठवाड्यातनं फोन येतात, आक सकाळी अक्कलकोट, तुळजापूर म्हणजे महाराष्ट्रातनं पूर्णच फोन येतात. सर्जा आणि मथुरची गाडी पळणार आहे तर आम्हाला लाईव्ह लोकेशन टाका, आम्ही खास बघण्यासाठी येणार आहे. आणि दुसरं एक मी एक सांगू इच्छितो की परवा बी सांगितलं, आज बी सांगतो की जी गेल्या वेळेस जी गाडी निंबाळकर सरांची आली त्यावेळेस निंबाळकर स्वतः होते, तर यावेळेस मी परवा बी आव्हान केले, आज बी आव्हान करतो की अंकिताताई आणि तसंच निंबाळकर सराच्या पूर्ण परिवाराने मैदानाला उपस्थित लावे आणि या मैदानाचा निंबाळकर सराच्या जागा भरून काढून त्यांना एक श्रद्धांजली अर्पण करावी.
बरं, एक चांगला उपक्रम आहे. बरं, आणि काय झालंय माहिती आहे का, अख्ख्या महाराष्ट्रातून गाड्या येतात आणि गाड्या येतात त्यामुळे एक वेगळी स्पर्धा होती इथं. तुम्ही कुठनं आलाय? कुठनं आलाय तुम्ही? फार दुरून आलाय,
परभणी.
परभणीवरनं बघायला आलाय का बैल घेऊन आलाय?
बैल घेऊन आलेले.
होय, कशी फाटे आहे? तुम्ही तुमच्या पण अनुषंगानं सांगा, कशी फाटे आहे ही?
चांगली.
चांगली. पुढं थांबाय आहे का जागा?
हो, जागा आहे.
काय अडचण वगैरे मागं त्याच्यानंतर सुट्टीला वगैरे?
काय अडचण नाही. सुट्टीला काय अडचण नाही.
कुठनं आलाय बोलला?
परभणी.
तर पण मूळ गाव कुठलं?
चामणी.
बरं, किती बैल आणलेत?
एक.
बरं, अजून तुम्ही सांगा, तुम्ही कुठनं आलाय?
मंचरवरून आलो आहे, काठापूर, आंबेगाव तालुका.
हां, मंचरवरून. बर बरं, म्हणजे जो घाटात घाट असतो नाही का तुमच्या इकडं जी परंपरा आहे तिथली बैल पळाय.
हां. हो हो. तिथली पाठीमागं दुराची बैल दोन असतात, पुढं चावराला दोन असतात, तिच्या पुढे गोड असतं.
हम्म, बरं या. बरं, गाड्या बघत राहता तुम्ही नेहमी?
हो, गाडी पा गाडी पाहत राहतो.
बरं.
आणि माझी अ, पहिल्यांदाच अ, छकडीला माझा बैल पळवायचा आहे आज उद्यासाठी.
बरं. बरं.
तर अ, मला मैदानही पण खूप आवडलं. जसं पंढरपूरमध्ये अ, पंढरपूरमध्ये अ, एकसष्ट एकराची जागा अ, हे केलेली आहे, तसंच इथं पण नाव इतकं सुंदर एकसष्ट नावानीच म्हणजे असं एकावन्न एकरामध्ये अ, आयोजकांनी हे केलेलं आहे.
हं. हं.
खूप सुंदर वाटलं.
बरं.
पावसाने पण हे दिलेलं आहे, पावसाने पण एकदम.
हा म्हणजे पाऊस आता तुर्तास बघा तुम्ही, व- व- आम्ही आम्ही जी मुलाखत घेतो, जो आढावा घेतो तो अ, ऊन लागतंय आणि तुम्ही बघू शकता मग बघा पायात आम्ही जर बसून बघितलं तर बघा माती फक्त उडते, त्यामुळे काय नाही पावसाचा काय विषय नाही.
हां हां. आम्हाला पण इथे गाव ह्याच गावामधला आहे ना अ, शंभू अ, बैल भेटलेला आहे.
हम्म. बरं, चालेल चालेल, तुम्हाला ऑल the best.
एक नंबरचा नंदी आहे. हो.
जाता जाता की जाता जाता मला सांगा, आता ही तर सगळं झालं, जे नियमावली एकदम काटेकोरपणे पद्धतीनं प- पार पाडले जाणार का? म्हणजे लॉबी टचचा निकाल असेल,
जे काय आहे ती संघटने नियमानं सगळं अखिल भारतीय हां अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमानं काटेकोरपणे पालन.
सगळं होणार, निकाल असेल, ब- क- काटेकोरपणे पालन, बरं, समान गाडी आली किंवा काय आले ते सगळे नियम माहीत आहेत.
हां, ते काय संघटने संघटने नियम.
बरं, जाता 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 आव्हान काय कराल बैलगाडी मालकांना?
जास्तीत जास्त अ, बैलगाडी मालकांनी ह्या मैदानात उपस्थित राहावे आणि ह्याचा मैदानाचा लाभ घ्यावा.
हम्म. बघा मित्रांनो, जसं सांगितलं मैदान होतंय उद्या, पण आज पाच वाजेपर्यंत अ, प्रवेश फी ठेव ठेवलेलं आहे, एंट्री फी ठेवलेली आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा. मैदान होते उद्या. मैदान कुठं होतं आहे? एकसष्ट फाटा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथे. आणि मैदानाचं लोकेशन जिथं जुना बैलपोळा मैदान झालं तिथंच. भेटूया उद्या.